गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महापालिकेच्या हद्दीतला प्रमुख रस्ता उकरून सुमारे दोनशे डंपर मुरुम आणि खडी विनापरवाना शहराबाहेरच्या कामासाठी नेल्याचा खळबळजनक प्रकार शासनाच्या बांधकाम खात्याच्या मक्तेदाराकडून घडला असून या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी इचलकरंजी विधानसभा क्षेत्राचे भाजपा उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे केली आहे. महापालिकेच्या हद्दीत सार्वजनिक बांधकामकडून सांगली रोड परिसरातले रस्ते मजबूतीकरण डांबरीकरणचं काम सुरू आहे. त्या मजबूतीकरणातून उकरलेला मुरुम, खडी तसंच इतर मटेरियल महापालिकेला कोणतीही माहिती न देता महापालिकेच्या परवानगीशिवाय संबंधित मक्तेदार उचलून नेत आहे. जेसीबी आणि डंपरधारक संबंधितांना विचारलं असता आणि कोल्हापूर रस्त्याला काम चालू आहे तिथं नेत असल्याचं उत्तर मिळालं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता महापालिकेकडून कोणतीही परवानगी दिलेली नसल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळं संबंधित मक्तेदारानं महापालिकेच्या मालकीचा मुरुम, खडी विनापरवाना उचलल्याचं स्पष्ट झालंय. याची चौकशी होऊन योग्य ती मोजदाद होऊन त्यांच्याकडून ती रक्कम वसूल करण्यात यावी किंवा महापालिकेचा जो सार्वजनिक बांधकामकडे जो निधी हिस्सा भरणार आहे त्यातून तो वजा करावा अशी मागणी उमाकांत दाभोळे यांनी केली आहे.